हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? तर झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण? तर मित्रांनो, काय आपलं काय जेवण झालं नाही बरं का, अजून जेवण करायचं आहे. तर पिंकीनं बनवलेला आहे आज मस्त असा बेत, बिर्याणीचा बेत बनवला आहे, चिकन बिर्याणीचा बेत. गणपती काल विसर्जित झालं म्हणल्यानंतर मित्रांनो बनवलेला आहे. तर अजून काही जेवण केलं नाही बरं का, तर जेवण करायचं आहे मित्रांनो. गेलो होतो आत्ताच गावात, गावात आलो, कारण की कामाचा ठेपा म्हणलं कुठंतरी बघावं लागेल. तर आपल्याला जायचं होतं बाहेर कामाला. बाहेर कामाला जायचं होतं म्हणल्यानंतर म्हणलं आजच्या दिवस राहून द्या, म्हणलं उद्या सकाळ जाऊ. कारण की कुठं जायचं आहे आपल्याला, राहत्या कामावर जायचं आहे बघा मित्रांनो. करायचं आपलं काम, काम तर करावं लागणार आहे आपल्याला. आता मग समध्या गोष्टीचा विचार हे करून आता कुठवर विचार करायचा. आता आपण तुम्हाला सांगतो, कष्ट केल्याशिवाय तर आपल्या काही ज्या गोष्टी आहेत त्या त्या आपल्या बागत्यात आहे. घरातला घरपरपंच बघतोया, समद बघतोया. मग त्याच्यामुळं काय होतंय आपलं यूट्यूबवरनं बी जरा दुर्लक्षच होतंय बरं का. कारण की कामात गुटीचे कसं असतंय, व्हिडिओ काढता येत नाही तर घरी आहे म्हणल्यानंतर काढतोय. तर आता कामाला जायला लागल्यावर मित्रांनो जर काढता आलं तर तिकडं पण नक्कीच काढेन व्हिडिओ. पण कसं असतं, सकाळपासून झुंजावं लागतं तिथं. कारण की कलम करायचं काम म्हणजे कसं आहे, छाटणीसारखं नाही की बाबा टायमिंगवर झोपायला आणि टायमिंगवर सुटायला. तर आपल्याला ती छाटणी करावी लागते, ती छाटणीला टायमिंगवर असतं, 7 ते 12 किंवा 8 ते 2 असं. आणि ही जी उटीचं आहे, सकाळी पहाटे 6 वाजल्या, 6:30 वाजल्यापासून जी बागत ते संध्याकाळी दिवस मावळोस्तोवर म्हणजे 7 वाजेपर्यंत तर बागतच राहावं लागतं. तर ते मुकदमाचा येत होता फोन, तर ते म्हणलं की मग तुमचं उरकल्यावर या कावा यायचं आहे ते, कारण की तिथं काय करायचे वाटतं 15 का 16 हजार असे पुरे करायचे या. मग 2-3 दिवस आपलं तेवढं गेलं तरी आपलं होतं या. तर मित्रांनो आता म्हणजे कसं झालं, मी गेलो बोलायला, बोलायला गेलो पण जरा मोठ्या बहिणीला भरपूर असा राग आला. पण तिला मी बोललो नव्हतो, तिला काय माझा फोन नाही किंवा काय नाही. राहिला विषय फोन करायचा, तर आता ती दाजी मोठं दाजी करते तर मला फोन म्हणून मी केला फोन. आता ह्या मोबाईलच्या हप्त्याच्या वेळेस त्यांचा फोन आलता, म्हणलं हाय माझ्या लक्षात, म्हणलं मी पाठवतो हप्ता, त्याचा काय नाही म्हणलं विषय. तर महालक्ष्मीच्या वेळेस मित्रांनो जेवढं आपल्या अकाउंटवर होतं तेवढं तर मी सोडून दिलं बघा. कारण की त्यावेळेस कोण कोणाला 1 रुपया पण देत नाही, कामाचं होतं पैसे पर देत नव्हतं. तर त्यातून बी कसं कसं ते आपण करून पाठवलं, कारण की आपल्यापासून कोणाला दुसऱ्याला त्रास नको म्हणून.
तर मग तिला एवढं जटायचे झोपायची काय गरज पण नाही मित्रांनो. आणि राहिला विषय त्या दाजींना फोन कशासाठी मी केला होता की म्हणलं गाडीचा काय हप्ता ह्याने काय भरला नाही बघा. आणि गाडीचा हप्ता ह्याने काय भरला पण नाही मित्रांनो, त्याचा दंड बी लागला, चार्जेस बी लागल्या, ते बँकेचं बी लागल्या आणि हिकुंड बी लागलेला आहे. तर कसं आहे, ज्या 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 कुंड असं होतं ना ते त्याला माहीत असतं की बाबा कसं कसं होतं ते, कसं चार्जेस बसतात ते. मग आता दाजी गेलं होतं कामाला म्हणल्यानंतर केला फोन. आता मला काय माहिती एवढा राग ह्यांना येतोय म्हणून कशाला मी तरी परत त्याला फोन करतोय. मग ते बी फोन कशासाठी केला म्या की म्हणलं जी गाडी घ्यायला होतं ना त्या व्यक्तीला म्हणलं फक्त सांगा की गाडीचा हप्ता म्हणलं त्याने बाउन्स केलेला आहे. तर दाजी मला परत त्याला फोन करून असं म्हणलं की यायचं आहे वाटतं ते आज आणि मग भरेल हप्ता. बरं म्हणलं चालतंय ठीक आहे म्हणलं, कारण की मी पुढं कामाला गेल्यानंतर म्हणलं परत त्याला मग कसं काय म्हणलं मेळ खायचा. मग त्याच्यामुळं मित्रांनो काय आहे, आज होतो घरी म्हणल्यावर त्यांना मी फोन केला. आणि फोन असं काय 50 फोन केलं नव्हतं म्या, त्या दिवशी आल्यावर 1, 2 आणि तिसरा फोन सकाळी केला म्या. कशासाठी केला की मी तर काय कोणाला बोलत नाही आणि भाषांतर आपलं होत नाही, त्याच्यामुळं की त्यांना म्हणलं फोन करून तेवढा सांगा असं असं. आता ह्यो म्हणतोय की माय चाललोय पैसे गोळा करायला. आता पैसे गोळा करायला काय वर्गणी करून तर आणणार नाही. आणि पैसे गोळा करून गेला म्हणून घेतली 2 पोरं की गेला परत तसाच हाय असा. याचं हेच काय हाय दिवस असं पलटतच चाललाय ना ती, त्याला काय कुणाच्या डोक्याला किती टेन्शन होईल ते काय सांगता येत नाही मित्रांनो. आणि ह्यातून अजून एक प्रश्न असा आहे की आम्हाला इचरून काय गाडी घेतली का, आम्हाला इचरून गाडी घेतली का, तर विचारलं तर कोणालाच नव्हतं, कारण की आम्हाला होती म्हणल्यानंतर मस्ती आम्ही घेतलेली आहे जिरवून. कारण की कसं झालं, आम्हाला आला फोन, मग आम्हाला फोन आला म्हणून आम्ही तिकडं जी गाडी त्या 40,000ची घ्यायची ती म्हणलं की मग आपलं असं असं करा म्हणलं, 9 ते 9 असतं या. मग 9 ते 9 असतंय म्हणल्यानंतर पैशाची तडजोड करून समधी ही आम्हाला तिथं कागद करायला लावली तयार रेडी. परत आली ही मागणं, मग तो का ती गाडी घेतली. नाहीतर आम्हाला तरी कशाला घ्यायची, आमच्या आम्हाला आहे की जुनी, तिलाच आम्ही 10-5 रुपये खर्च करून कशाला वापरतोय. आ घ्यायचं वाटतं सोपं, पण त्याला फेडाय बी तसंच लागतं आणि त्याला आरण बी लागते ना. आता ह्या माणसाला आरणच नाही, त्याला करायचं काय. आणि कसं आहे, मी बोलाय गेलो की तर मी तर लय मोठा दुश्मन आहे. आणि त्याच्यामुळं कसं झालंय आता कुठली गोष्ट कशी धरायची माणसाला परिपक्व माहीत असतं मित्रांनो. तर मी फोन ह्यासाठी केला की बाबा मोठ्या बहिणीला म्हणलं नाही की तू गाडीचा हप्ता भर म्हणून, आणि तुला हप्ता तू भरणार बी लगेच ही पण माहिती आहे मला. तर तुला काय हप्ता भरण्यासाठी मी फोन केला बी नव्हता आणि तुला केला पण नाही. मी केला होता तुझ्या नवऱ्याला फोन केला होता. आता मला काय माहिती आहे की तुला एवढा राग येईल आणि झोंबल म्हणून. त्याच्यामुळं कशाला इथून पुढं तर मी काय फोन बी करणार नाही मित्रांनो. आता त्यांचं आणि माझं जुळतं, त्याच्यामुळे ती मला फोन करतात, मी त्यांना फोन करतो. इतर गोष्ट मी कोणाला फोन करत नाही. मग त्यांना सांगितली माझी चुकी झाली, तर ती सांगायला नव्हतं पाहिजे. म्हणजे कसं आहे माहीत आहे का मित्रांनो, ते आपल्याला गोष्टी माहीत नव्हत्या की एवढं म्हणजे माणसाला रागन जिनकारा आहे. आणि कसं आहे, जी तिच्या जी तिच्या त्याच्या परपंचात करतं म्हणजे कुणी कोणाला देण्यासाठी करत नाही. मी बी माझा मी करतोयाच, त्यातून माझा समजा सरपंच चालवतोयच की, खातोया, बसतोया, काम करतोया. म्हणजे जी जेवढं लागायचं आहे तेवढं तर आता कसं आहे, देवाने चोच दिले म्हणजे दाना बी दिलायच की त्याला खायला. मग त्याच्यामुळं माझा तर वगळून मी कोणापर्यंत पोचू देत नाही. माझी मी चटणी भाकर घरात खातो, पण कोणाला म्हणत नाही किंवा कोणाच्या उंबऱ्यात जाऊन बसलो नाही की तुम्ही माझं प्रपंच चालवा म्हणून. तर त्याच्यामुळं काय हप्ता भरायसाठी मी कोणाला फोन केला बी नव्हता. आणि ती हप्ता भरा अगर भरू बी नका, ते माझ्या लागाने आल्या वेळ मी काय करायचं ते करतो. आणि राहिला प्रश्न तर ती गाडी घेऊन लावायची दारात, तर ती भाऊ बहिणीनं आपल्याला अजून आलेला नाही. त्यांनी पैसे भरल्यात म्हणल्यावर मी कशी काय गाडी लावून घेऊ. परत अजून ह्याच्यावर परत षडयंत्र होतं. परत दुई तोंडी मांडोळासारखी माणसं आहे ती, ह्या तोंडाने एक बोलायचं आणि दुसऱ्या तोंडाने एक बोलायचं. तर ती फक्त का नाही आपण करत नाही. आणि 24 तास जर या यूट्यूबवर राहिलो असतो तर मी बी लय कमिवलं असतं काय नाही काय. राहिला विषय, भावाने बी भावाची चालचलन दावलेली आहे, समध्यानेच चालचलन दावलेले आहे. माझं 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 भोग आहे का नाही माझं मी भोगतोयच की. नाही ती मला गेली नाही त्या गोष्टी केल्या. आणि सांगाय शिकवायला गेलं की कधी कुठलं कधी कुणाचं खरं आहे ही बघत नाही ती लोक, कधी कुणाचं काय खरं आहे ती बघत नाही ती. फक्त नुसता असा खांद्यावर बंदूक ठेवून उडवायला बघायचं, एवढं फक्त चालू आहे. तर बाय तू कशाला टेन्शन घेऊ नको आणि तुला मला टेन्शन द्यायचं बी नाही. मी काय तुला म्हणलं पण नाही गाडीचा हप्ता भर म्हणून, मला काय त्याचा संबंध बी नाही. आणि ती जी आहे ना त्याला भरायचा असला तर भरल, नसला भरायचा राहू दे. माझे मी माझ्या माझ्या पद्धतीनं कामधंदा करणारच आहे. ती तिकडं नेली तरी मला फिकीर नाही. मला फोन आला की मी डायरेक्ट म्हणणार आहे हो का ती गाडी घेऊन जावा, मला काय देणं घेणं नाही.
त्यांना तुम्हाला नाही ती विचारायला येत ती. जसं तुम्ही घरी बसून बोलताय ना टमाटामा, तशी तुम्हाला विचारायला येत नाही ती लोक, की जिथं नंबर कोणाचा आहे तर त्यालाच विचारत असते ती. गाडी ज्याच्या नावावर आहे ती मालक असतो तिचा, त्याला विचारते ती की बाबा अशानं असं का, तशानं तसं का. तर त्याच्यामुळे एवढं टेन्शन घ्यायची कोणी गरज नाही. राहिला विषय त्याला आजाद पंच सोडलेला आहे ना, त्या आजाद पंचाला असाच आजाद हिंडू द्या. ही बी दिसतंय, कळतंय, बघत्यात. पण कसं आहे, जे आता चुकीचं होतंय म्हणल्यानंतर त्याची बाजू कशी धरायची असं होतंय. पण कसं आहे, गव्हासंग किड्याला बी रगडायचं काम काय करणार का. तुमचं तुम्ही व्यस्त राहा तुमच्या प्रपंचात, ह्यात काय माझ्यात काय डोकं घालू नका आणि माझी नाव गोष्ट बी घेऊ नका. राहिला विषय फोन केला मेवण्याला, तर इथून पुढं मेवण्याला पण फोन जाणार नाही, नाही जात फोन पण करत नाही आणि काहीच नाही. तर चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी. Bye bye.